आपला राजा ज्यांची ख्याती जगभर आहे ते काय लुटारू होते का?
जवाहरलाल नेहरूंनी मुघल प्रेमापोटी त्यांना लुटारू म्हटलं, तर बाकी काँग्रेसी इतिहासकारांनी तीच लाईन घेऊन महाराजांनी लूट केली, लूट केली असा कांगावा सत्तर वर्ष केला. पण एक लक्षात घ्या, औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खानानं पुण्यात येऊन इथल्या हिंदूंनी घाम गाळून कमावलेली संपत्ती लुटली आणि ती सुरतेच्या सुरक्षित ठिकाणी ठेवू लागला. महाराजांनी सोळाशे त्रेसष्टला त्याची बोटं कापून त्याला इथून पळवून लावलं. आणि नीट ऐका, या मुघलांनी लुटून नेलेली आपली संपत्ती महाराजांनी सुरतेवर स्वारी करून सन सोळाशे चौसष्ट आणि सोळाशे सत्तरला हाजी बेग आणि हाजी सय्यद यांच्याकडून परत घेतली. तुम्हीच सांगा, याला तुम्ही लूट म्हणाल? इतकी वर्ष जाणते अजाणतेपणी या स्वारीला लूट म्हणून आपण आपल्या महाराजांचा अपमान केला आणि त्याला जबाबदार आहे जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेसी इतिहासकार. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे स्वाभिमान, महाराज म्हणजे आपली ओळख, महाराज म्हणजे श्वास, जगातला सर्वात न्यायी राजा अशी ज्यांची ओळख आहे, त्यांनी कुणाला लुटलं असं म्हणून त्यांचा अपमान करू नका, अन्यथा आम्हाला असं पाप करणाऱ्याचं थोबाड फोडावं लागेल.